आज दिनांक एकवीस मार्च रोजी हसनाबाद पोलीस ठाण्याच्या पोलिसांना बातमीदारामार्फत खात्रीलायक माहिती मिळाली की सिरसगाव वाघरे येथे ग्रामपंचायतच्या पाठीमागे एक इसम अवैध देशी दारूची विक्री करत अशी माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी हसनाबाद पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांनी पंचसमक्ष सदर ठिकाणी जाऊन छापा टाकला असता ग्रामपंचायत कार्यालयाजवळ असलेल्या पत्राच्या टपरीमध्ये इसम नामे आप्पासाहेब संतुकराव इंगळे, वय वर्षे पंचेचाळीस, राहणार शिरसगाव वाघरळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांच्या ताब्यात विनापरवाना बेकायदेशीररित्या विक्रीसाठी बाळगलेले अवैध देशी दारू एकशे चाळीस देशी बाटल्या, ज्याची किंमत एकूण चौदा हजार रुपयेचा माल जप्त करण्यात आला असून ही कारवाई अजय कुमार बन्सल, पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर गणपत दराडे, उपविभागीय पोलीस अधिकारी भोकरदन यांच्या मार्गदर्शनाखाली संजय आहिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हसनाबाद पोलीस स्टेशनचे फकीरचंद फडे, पोलीस उपनिरीक्षक हसनाबाद police constable Nilesh Kharat, police constable Deepak Sonawane यांनी केली आहे.